मी शुभ्रा. माझे आणि अजितचे लग्न होऊन दहा वर्ष झाले तरी आम्हाला मूलबाळ होत नव्हते. म्हणून नवऱ्याने मला घटस्फोट दिला. मी माझ्या माहेरी आले. आमच्या घरात एक मोलकरीण होती जी रोज साफसफाई करायला यायची. ती मला म्हणायची की ताई, तुझ्या आईने तुझे नशीब खराब केले आहे. तिचे म्हणणे ऐकून मला आश्चर्य वाटायचे. एके दिवशी आईची तब्येत खर खूप खराब झाली. आम्ही तिला दवाखान्यात घेऊन गेलो. मी पैसे घेण्यासाठी आईच्या खोलीत गेले. खोलीत शिरताच मला असा प्रकार दिसला की मी बेशुद्धच पडले. कारण तेथे आज माझे पती सकाळी लवकर घरातून निघाले होते, पण अजून घरी आले नव्हते. अंधार पडणार होता आणि आज विजा पण चमकू लागल्या होत्या. हे पाहून मला खूप भीती वाटली. मला माझ्या पती अजितची काळजी वाटू लागली, कारण तो अजून घरी आला नव्हता. काही वेळाने अजित घरी आला तेव्हा अजितला पाहून माझ्या जीवात जीव आला. माझ्या डोळ्यातून पाणी आले. मला रडताना पाहून अजितने विचारले, तू का रडत आहेस? अजितच्या प्रश्नावर मला खूप राग आला. मी म्हणाले, एवढी रात्र झाली, मला तुझी काळजी वाटत होती आणि मी खूप घाबरले होते. अजित हसला आणि म्हणाला, तू माझी एवढी काळजी का करतेस? यावर मी म्हणाले, अजित, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. यावर अजित माझा हात धरत म्हणाला, पण मला तुझा खूप तिरस्कार आहे. तू मला लग्नाच्या दहा वर्षात काय the less? बाप होण्याची इच्छा मला आतून खात आहे. आपल्या लग्नाला इतकी वर्ष झाली, पण तू मला एक मूल देऊ शकली नाहीस. तुझं मन दुखेल म्हणून लग्नाच्या इतक्या वर्षात मी तुझ्याशी कधीच बोललो नाही. पण आता पुरे झालं. मी अजून किती दिवस विना मुलाचा राहणार? म्हणूनच माझी इच्छा नसतानाही मला तुला घटस्फोट द्यायचा आहे. तू तुझ्या आईच्या घरी जाऊ शकते. मी तिकडेच घटस्फोटाचे पेपर पाठवतो. अजितला काय झाले? तो अचानक माझ्याशी असा का वागतो हे मला समजत नव्हते. त्याच्या अशा बोलण्याने माझे डोळे भरून आले. अजितने मला एका अशा गुन्ह्यासाठी शिक्षा दिली ज्यात काही माझी काही चूक नव्हती. मी संपूर्ण रात्र रडत होते. जेव्हा सकाळ झाली तेव्हा मी माझे महत्त्वाचे सामान पॅक केले आणि कोणाला काही न विचारता मी माहेरी निघाले. मी माझ्या माहेरी पोचले. माझे बाबा पेपर वाचत बसले होते. मला पाहताच ते माझ्याकडे आले आणि विचारले, काय झाले शुभ्रा? तू एवढ्या सकाळी सकाळी इकडे कशी काय? सर्व ठीक तर आहे ना? यावर मी म्हणाले, नाही पप्पा, काही ठीक नाही. अजितने मला सोडून दिले आहे. त्याला माझ्यापासून घटस्फोट घ्यायचा आहे. माझे बोलणे ऐकून बाबा जमिनीवर कोसळले. आई किचनमध्ये होती. वडिलांच्या पडल्याचा आवाज ऐकून ती धावत आली. आम्ही पप्पांना पटकन दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांना हार्ट अटॅक आला. डॉक्टरांनी काही औषधं दिले आणि सांगितले की त्यांची काळजी घ्यावी लागेल.
औषधं घेऊन आम्ही वडिलांना घरी आणले. घरी आल्यावर मला माझी खूप लाज वाटली की माझ्यामुळे माझ्या वडिलांची तब्येत बिघडली. आईने माझा चेहरा वाचला होता. ती मला म्हणाली की काळजी करू नकोस, चूक तुझी नाही, तू आधीच एवढी मोठी शिक्षा भोगत आहे. आईने मला धीर दिला, खूप समजावले. आता मी जेव्हा कधी घरात एकटी असायचे तेव्हा मी ढसाढसा रडत बसायचे. माझ्यावर खूप प्रेम करणारा नवरा मला सोडून गेला. मला मान्य आहे की मी वांज आहे, पण तो एकदा तरी माझ्याशी बसून याब याबद्दल बोलला असता. माझे दिवस असेच जात होते. एके दिवशी मी माझ्या खोलीत बसले होते तेव्हा आमची घरची मोलकरीण धुणं भांडी करायला आली. मी माझ्या खोलीत रडत होते तेव्हा तेव्हा ती माझ्या खोलीत फरशी पुसायला आली. त्यावेळी मला रडताना पाहून ती म्हणाली, ताई, मी तुला एक गोष्ट सांगू का? मी म्हणाले, हो सांग ना. ती म्हणाली की ताई, आज मला आजकालच्या लोकांना पाहून खूप आश्चर्य वाटते की लोकांचे वाईट झालेले पाहून ते कसं काय खुश होतात काय माहीत. मी घाबरून विचारले, म्हणजे तुला काय म्हणायचे आहे? त्यानंतर ती जे काही म्हणाली ते ऐकून मी एकदम स्तब्ध झाले. ती मला म्हणाली की ताई, तुझ्या या अवस्थेला तुझी आई जबाबदार आहे. तुला या अवस्थेत पाहून तिला खूप आनंद झाला आहे. यावर मी तिला म्हणाले की तू काय बोलत आहेस? ती मला म्हणाली, मी जे काही बोलत आहे ते अगदी बरोबर आहे. आता तिने मला काहीतरी सांगावे तेवढ्यात अचानक माझी आई माझ्या खोलीत आली आणि ती रागाने मो मोलकरणीकडे पाहू लागली आणि मोलकरणीला म्हणाली की तू इथे बसून गप्पा मारत आहे का? मग घरातले दुसरे काम कोण करणार? उठ आणि लवकर पटापट कामाला लाग. मोलकरीण गेल्यावर आई म्हणाली, शुभ्रा, त्या मोलकरणीशी जास्त बोलत बसू नको. ही एक नंबरची लबाड आणि फसवी बाई आहे. ती इकडची तिकडे करत असते. लोकांच्या घरात अर्ध्या अपूर्ण गोष्टी ऐकून इकडे तिकडे पसरवत असते. मी म्हणाले, पण आई, आपली मोलकरीण तिच्या चेहऱ्यावरून तशी वाटत नाही. आई म्हणाली, तू तिच्या चेहऱ्यावर जाऊ नकोस. तोंडावर तो अजितसुद्धा चांगला वाटायचा. तुला आठवत नाही का तू त्याच्या प्रेमात किती वेडी झाली होतीस? तू माझे आणि तुझ्या वडिलांचे सुद्धा ऐकले नाही आणि आमच्या समजुतीनंतरही तू तुझे त्याच्यासोबत लग्न करण्यास आम्हाला भाग पाडले आणि आता बघ त्याने तुझे काय हाल केले. मूल तर बऱ्याच जणांना होत नाही गं, मग ते काय त्यांच्या बायकोला सोडून देतात का?
आईचे बोलणे ऐकून मी निशब्द झाले होते. त्यानंतर आई जोरात दार बंद करून बाहेर गेली. आईने मला माझ्या जुन्या दिवसांची आठवण करून दिली, जे मला कधीच आठवायचे नाहीत. मला तो दिवस आठवला जेव्हा मी अजितच्या प्रेमात पडले होते. अजित आणि मी एका कॉलेजमध्ये शिकत होतो. एक दिवस अचानक मुसळधार पाऊस आला आणि मग ढगांचा गडगडाट सुरू झाला. मी खूप घाबरले. कॉलेजमध्ये सगळेजण माझी चेष्टा करू लागले. मग अजितने पुढे येऊन मला आधार दिला. अजित माझा क्लासमेट होता. अजित म्हणाला, माझी लहान बहीणसुद्धा ढगांच्या गडगडाट आणि विजांच्या कडकडाट झाल्यावर खूप घाबरते. अजितने त्या दिवशी माझी खूप काळजी घेतली आणि त्याच्या या वृत्तीमुळेच मी खूप खुश होते, कारण मला खात्री झाली होती की मला समजून घेणारं कोणीतरी आहे. मग आमची मैत्री झाली आणि हळूहळू या मैत्रीचे प्रेमात रूपांतर झाले. त्या दिवसापासून आम्ही एकत्र शिकत असताना अजित माझी खूप काळजी घेऊ लागला आणि आमचे शिक्षण पूर्ण झाल्यावर माझ्या घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली. मग माझी आईने माझे लग्न एका दूरच्या नातेवाईकाशी ठरवले. आईवडिलांचा निर्णय ऐकून माझे मन घाबरायला लागले आणि मी लगेच अजितला फोन केला आणि मी त्याला सांगितले की बाबांनी माझे लग्न कुठेतरी ठरवले आहे, पण माझे मन खूप घाबरले आहे. मला काय करावे हे समजत नाही. माझे बोलणे ऐकून अजित हसला आणि म्हणाला, तू माझ्यावर प्रेम करते म्हणून तू घाबरली आहेस. तुला समजत नाही काय करावे, पण ही गोष्ट तू म्हणू शकली नाही. हे सर्व बोलून अजितने मला लग्नासाठी मागणी घातली. मी आनंदाने उडी मारली आणि पटकन फोन ठेवला आणि बाहेर जाऊन आईला म्हणाले की आई, अजितने मला लग्नासाठी मागणी घातली आहे आणि तुम्ही लोकांनी माझे ज्याच्यासोबत लग्न ठरवले आहे तर मी त्यासोबत लग्न न करता अजितशी लग्न करणार आहे. तो माझा वर्गमित्र आहे. माझ्या अशा बोलण्यावर माझ्या आईने माझ्या कानाखाली जोरात मारली आणि म्हणाली, जर तू चुकूनही तुझ्या वडिलांच्या इच्छाविरुद्ध गेली तर बघ. आईचे असे वागणे पाहून मी रडत माझ्या खोलीत जाऊन स्वतःला खोलीत बंद केले. रात्री वडील घरी आले तेव्हा त्यांनी माझ्याबद्दल विचारले तेव्हा आईने त्यांना सर्व काही सांगितले. मग ते माझ्या खोलीत आले आणि मला म्हणू लागले की तू स्वतःला का कोंडून ठेवलं आहेस? त्यांना बघून मी रडायला लागले आणि सगळी हकीकत सांगितली. यावर ते म्हणाले, बेटा, मी त्या लोकांना शब्द दिला आहे, आता तुझं लग्न तिथेच होईल. मी म्हणाले, बाबा, काही झालं तर मी इतर कोणाला स्वीकारू शकत नाही, कारण मी अजितवर खूप प्रेम करते आणि त्याच्याशिवाय जगू शकत नाही. बाबा काही न बोलता माझ्या खोलीतून निघून गेले. त्यानंतर मी माझ्या आईवडिलांना खूप समजावल्यावर ते माझ्या आणि अजितच्या लग्नासाठी तयार झाले. नंतर काही दिवसांनी माझे लग्न झाले आणि मी अजितची पत्नी म्हणून त्याच्या घरी आले. त्यानंतर माझ्या जीव जीवनात आनंदच आनंद होता.
अजितच्या घरातले लोक खूप चांगले होते. माझे आयुष्य आनंदी चालले होते. पण लग्नाला तीन वर्ष झाल्यानंतरही मला मूल झाले नाही. तेव्हा एके दिवशी माझ्या सासूबाई माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, मला वाटते आपल्या घरी बाळ खेळावे, पण तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली पण तू आनंद दिला नाहीस. म्हणून मी म्हणते की तुम्ही दोघं डॉक्टरकडे जाऊन या. मग हळूहळू आमच्या लग्नाला सात आठ वर्ष झाली, पण मी आई होऊ शकली नाही. मुलाचे न होणे मला आतून खात होते. एके दिवशी माझ्या सासूबाई अजितला म्हणाल्या की तू दुसरं लग्न कर. मरण्यापूर्वी मी माझ्या नातवाचा चेहरा पाहावा अशी माझी शेवटची इच्छा आहे. हे ऐकून मला धक्काच बसला, कारण मूल ही का माणसाची कमजोरी असते. त्यामुळे अजितची इच्छा नसतानाही तो नक्की लग्न करेल असे मला वाटले. पण अजितने दुसऱ्या लग्नाला स्पष्ट नकार दिला. सासूबाईही खूप आग्रह करत होत्या आणि ह्या गोंधळापासून दूर राहण्यासाठी अजितने घर सोडले. आम्ही दोघे भाड्याच्या घरात राहू लागलो. ह्या सर्व गोष्टी मी माझ्या आईला सांगितल्या की अजितचे माझ्यावर खूप प्रेम आहे. घरच्यांचा आग्रह आहे की त्याने दुसरे लग्न करावे, पण त्याने स्पष्ट नकार दिला, कारण की तो माझ्यावर खूप प्रेम करतो. त्यामुळे रोज आमच्या घरात किचकिच होत आहे. म्हणून ते मला दुसऱ्या ठिकाणी घेऊन आले, जिथे आम्ही खूप आरामात राहतो. आई म्हणाली, चल ही चांगली गोष्ट आहे. तुझी निवड खूप चांगली आहे. तू स्वतःसाठी खूप विचारपूर्वक निर्णय घेतला आहे. आईच्या बोलण्यावर मी हसले. आमचे आयुष्य खूप चांगले चालले होते. आमच्यात कधीच भांडण झाले नाही. मला असं वाटायचे की आम्ही दोघं नवरा बायको एकमेकांसाठीच बनलो आहे. अजितचे प्रेम पाहून कधीकधी असे वाटायचे की कदाचित मी या जगातील सर्वात भाग्यवान स्त्री आहे, जिला अजितसारखा नवरा मिळाला. पण अचानक अजितच्या वागण्यात बदल झाला आणि त्याची ही वृत्ती पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसला. आणि शेवटी एके दिवशी त्याने मला बाळावरून टोमणे मारून घरातून हाकलून दिले आणि मला घटस्फोट दिला. त्याचा विचार करून माझे डोके दुखू लागले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मोलकरीण आमच्या घरी कामाला आली तेव्हा मला एकटीला बघून तिने पुन्हा तीच गोष्ट सांगितली. पण आज तिच्या बोलण्यामध्ये कठोरता वाटत होती. ती म्हणाली, तुझी आई ही आई नसून एक डायन आहे, जिने तुझ्यावर हे सर्व केले आहे आणि तुझ्या नवऱ्याचा आणि तुझा घटस्फोट झाला. मी तिला काही विचारणार तेवढ्यात माझी आई माझ्या रूममध्ये आली आणि आई मोलकरणीला म्हणाली, खूप कपडे आहे, जा पटकन धुवून टाक. पण त्या दिवशी मोलकरणीचे बोलणे ऐकून मी गोंधळले. हे सर्व काय चालले आहे मला समजेना. आमची मोलकरीण माझ्या आईला वारंवार का दोष देते? ती खरं सांगते का? पण असं कसं होणार? आई माझ्याशी असं का वागेल? माझी आई माझ्या आनंदावरच का जळेल? असे अनेक प्रश्न निर्माण झाले. जर माझ्या आईने हे सर्व नाही केले तर मग ती मोलकरणीला माझ्या रूममध्ये का नाही येऊ देत? तिला माझ्या आईचे काहीतरी खोल रहस्य नक्कीच माहीत होते. मी ठरवले की आईचे जे काही रहस्य आहे ते मी जाणून घेणार. थोड्या वेळाने मी रूममधून बाहेर आले तेव्हा मला समजले की आईची तब्येत खूप खराब आहे.
ती अशक्त झाली होती. मी तिच्याजवळ गेले आणि तिला विचारले, काय झाले तुला, बरं वाटत नाही का? आई म्हणाली, बेटा, माझी तब्येत अजिबात बरी नाही. माझ्या मनावर खूप ओझे आहे. मला वाटते की आता काहीतरी खूप वाईट होणार आहे. असे ती बोलतच होती की अचानक ती बेशुद्ध पडली. मी पटकन तिला दवाखान्यात नेले. डॉक्टर म्हणाले, तिला हृदयविकाराचा झटका आला आहे. त्यांचे लवकरात लवकर ऑपरेशन करायला लागेल. मी लवकरात लवकर ऑपरेशनचा फॉर्म भरला आणि पैसे घेण्यासाठी घरी आले. मला पैशांची गरज होती म्हणून मी आईच्या खोलीत पैसे घेण्यासाठी गेले. कपाट उघडले आणि पैसे घेतच होते तेवढ्यात माझी नजर आईच्या डायरीवर पडली. आई डायरी लिहायची, पण जेव्हा कधी आई डायरी लिहिताना मी आईजवळ गेले की आई ती डायरी लपवायची. पण आज माझ्या आईची ती डायरी मला मिळाली होती. मी ती बळजबरीने उघडली आणि पहिल्या पानावर असे लिहिले होते की माझ्या पतीने म्हणजेच विनोदरावांनी माझे आयुष्य उद्ध्वस्त केले. माझ्या आई आणि वडिलांमध्ये तर खूप प्रेम होते, मग आईने असं का लिहिले? काहीतरी गडबड आहे. म्हणूनच माझे मन नको नको म्हणत असताना मी ती डायरी पुढे वाचू लागले. एका पानावर लिहिले होते की मी मोठ्या मजबुरीने विनोदरावांशी लग्न केले. आम्ही सहा बहिणी होतो आणि माझे आईवडील खूप गरीब होते, जे आम्हाला शिकवू शकत नव्हते आणि आम्हाला दोन वेळचे जेवण मिळणे खूप कठीण होते. म्हणूनच माझ्या मनात नसतानाही माझ्या कुटुंबाने माझे लग्न विनोदरावांशी केले, जे माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे होते आणि एका मुलीचे बाप होते. लग्नाच्या पहिल्याच रात्री विनोदरावांनी माझ्या मांडीवर त्यांची दोन वर्षाची मुलगी ठेवली. मुलगी खूप लहान असल्यामुळे मी तिची खूप काळजी घ्यायची. विनोदराव माझ्यापेक्षा वयाने मोठे होते, पण त्यांचे माझ्यावर प्रेम होते. काही दिवसांनी माझी इच्छा झाली की मी पण आई व्हायला पाहिजे. पण लग्नाला पाच वर्ष होऊन गेले, पण मी आई झाले नाही. माझं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखं मला वाटत होतं. पण जेव्हा विनोदरावांना हे कळलं तेव्हा त्यांनी मला समजावलं की तू काळजी का करतेस, आपल्याला मुलगी आहे ना, एवढं पुरे झालं. मला तुझ्याशी काही तक्रा तक्रार नाही. विनोदरावांच्या बोलण्याने माझं मन जिंकलं होतं. मग मी शुभ्राला मनापासून आपलेसं केलं आणि तिला सख्या मुलीपेक्षा जास्त प्रेम आणि आधार द्यायला लागले. जशी शुभ्रा मोठी झाली मग आम्ही तिच्या लग्नाचा विचार करू लागलो. पण एके दिवशी विनोदरावांचा एक मित्र आमच्या घरी आला. ते दोघे गेस्टरूममध्ये बसून बोलत होते. मी चहा घेऊन दरवाजा ठोठवणार तेवढाच माझे नाव ऐकून मी थांबले. विनोदरावांचा मित्र म्हणत होता की वहिनी खूप चांगली आहे, तिने तुझ्या मुलीला पोटच्या गोळ्याप्रमाणे वाढवले. मग विनोदराव म्हणाले, हो असंच काहीसं आहे, पण माझ्या डोक्यानेही यात खूप काम केले आहे. यावर मित्राने विचारले की काय काम केले? मग विनोदराव म्हणाले की मला खात्री होती की जर आरतीला स्वतःचे मूल असते तर ती शुभ्राला आईचे प्रेम देऊ शकली नसती. म्हणून मी तिच्या जेवणात असे औषध मिसळायचो की जेणेकरून ती आई होऊ नये. मी तिच्या आई होण्याचा अधिकार हिरावून घेतला होता. त्यांचे बोलणे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला त्यांना सोडून दूर जावेसे वाटत होते. मग मी विचार केला की ज्या मुलीच्या फायद्यासाठी त्यांनी मला बर्बाद केले, मग मी ठरवलं की काहीही झालं तरी मी त्यांच्या मुलीचे आयुष्य बर्बाद करणार. आणि त्याच दिवशी शु मला कळले की शुभ्राने स्वतःसाठी एक मुलगा निवडला आहे.
मी माझ्या दूरच्या नातेवाईकाबद्दल माहिती घेतल्यावर मला तिच्याबद्दल एक असा मुलगा सापडला होता की जो खूप दारू प्यायचा. पण शुभ्राने तिच्या हट्टीपणात येऊन त्याच मुलाशी लग्न केले ज्याच्यावर तिचे खूप प्रेम होते आणि तो मुलगाही तिच्यावर खूप प्रेम करायचा. माझ्या अपेक्षांवर पाणी फिरले, कारण शुभ्राच्या लग्नानंतर मी ऐकले होते की तिच्या सासरच्या घरी खूप आनंदी आहे. पण मला एक युक्ती सापडली. जिथे शुभ्राचे लग्न झाले ते घर आमच्या घरापासून जवळच होते. तिथे शुभ्राच्या घरात एक मोलकरीण आहे. मी त्या मोलकरणीला माझ्या घरी बोलावून तिला खूप पैसे दिले आणि मोलकरणीच्या मदतीने मी शुभ्राच्या जेवणात तीच गोळी मिसळायला सांगितली, जेणेकरून शुभ्रा कधीच आई होऊ शकणार नाही. कारण जशी मी आई होण्याच्या आनंदासाठी तळमळत होते तशीच तळमळ शुभ्राला मिळावी अशी माझी इच्छा होती आणि तिच्या नवऱ्याने तिला घटस्फोट द्यावा. शुभ्राला मूल झाल्याचा आनंद मिळू शकला नाही, पण मी ऐकले की तिच्या पतीच्या प्रेमात काही कमी नाही. उलट तो तिला पूर्वीपेक्षा जास्त प्रेम करतो आणि तिची काळजी घेतो. एक दिवस मी अजितला घरी बोलावून घेतले आणि शुभ्राचा एक खोटा रिपोर्ट त्याला दाखवला आणि सांगितले की शुभ्राने लग्नाआधी अनेकदा गर्भपात केला आहे आणि तिला मूल होऊ नये म्हणून ती मुद्दाम काही औषधं घेते, कारण तिला वाटले की मूल झाल्यावर तिचे सौंदर्य खराब होईल आणि जेव्हा ती कधी इथे येते तेव्हा तिला तिचे अनेक बॉयफ्रेंड भेटायला येतात आणि म्हणूनच तिला तिचे सौंदर्य टिकवायचे आहे. माझे बोलणे ऐकून अजित स्तब्ध झाला. अजित म्हणाला, पण तुम्ही मला असे का सांगत आहात? ती तर तुमची मुलगी आहे ना? मी अजितला म्हणाले की बेटा, शुभ्राची आई असूनही पण आता मला तुझी फुसव फसवणूक करत शकत नाही, कारण मला तिचे मुलांना भेटणे आणि मुलांबरोबर फिरणे आता सहन होत नाही. म्हणून मी तुला हे सांगते जेणेकरून ती तिला वेळीच समजून सांगू शकशील. यावेळी तीर निशाण्यावर बरोबर लागला. अजितने शुभ्राला घटस्फोट दिला आणि माझा बदला पूर्ण झाला. पण हा बदला पूर्ण करूनही माझ्या मनाला समाधान नव्हते वाटत. जरी मी खरी आई नाही, पण मी तिला माझ्या स्वतःच्या मुलीसारखं वाढवलं होतं. शुभ्राची प्रत्येक वेळी काळजी घेतली होती. जेव्हा जेव्हा मी शुभ्राला बघायचे तेव्हा तिला बघून माझं मन खूप दुःखी व्हायचं. मी खूप मोठी चूक केली होती. मी एका माणसाची शिक्षा त्याच्या मुलीला दिली आहे. मला मरायचे आहे. मी शुभ्राची माफी मागू शकत नव्हते. मी पुढचे पान पाहिलं तर डायरी रिकामी होती. रडता रडता माझी वाईट अवस्था झाली होती. मी माझे अश्रू पुसले आणि पटकन दवाखान्यात गेले. दवाखान्यात जाताच कळले की माझी आई हे जग सोडून गेली. इच्छा नसतानाही मी माझ्या आईला मनापासून माफ केले, कारण कदाचित ती तिचीसुद्धा चूक नव्हती. दोष माझ्या बाबांचा होता, ज्यांनी तिला फसवलं होतं आणि त्यामुळेच माझे बाबा आपल्या कृत्याची शिक्षा अंथरुणावर पडून भोगतो आहे. काही दिवसांनी मी ती डायरी अजितला दाखवली. तो ही डायरी वाचून रडू लागला. त्याला त्याच्या कृत्याची खूप लाज वाटली आणि अजितने मला पुन्हा स्वीकारले, कारण तो माझ्यापास माझ्यावर मनापासून प्रेम करत होता. म्हणून आम्ही दोघांनी आमचा तुटलेला संसार पुन्हा नव्याने सुरू केला. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.